A seven news चॅनलमध्ये आपले स्वागत. जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या उपस्थितीत थाटात उद्घाटन सोहळा. पहिल्या मॅचमध्ये मुंबई पोलीस विजयी. तब्बल दहा वर्षानंतर हिंगोलीत हॉकी स्पर्धेला सुरुवात झाली आहे. जिल्हाधिकारी राहुल गुप्ता व मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा थाटात संपन्न झाला. पहिल्या सामन्यात मुंबई पोलिसांनी विजय संपादन केला आहे. हिंगोली येथील जिल्हा परिषदेच्या मैदानावर निमंत्रित हॉकी स्पर्धेला रविवार दिनांक आठ फेब्रुवारी रोजी सुरुवात झाली. राज्य हॉकी असोसिएशन यांच्या मान्यतेने व हिंगोली जिल्हा हॉकी असोसिएशन यांच्या पुढाकाराने डिप्टी कमिशनर पोलीस वर्गीय दयानंद श्रीलेले सुवर्ण चषक हॉकी स्पर्धेचे उद्घाटन जिल्हाधिकारी राहुल गुप्ता, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक गायकवाड, उपनगराध्यक्ष महमूद बागवान, नगरसेवक जीतसिंग शाहू सातसर यांच्यासह रामचंद्रजी कयाल, सुभाषचंद्र तापडिया आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित पाहुण्यांचे स्वागत असोसिएशन पदाधिकारी यांनी केले. यानंतर जिल्हाधिकारी गुप्ता यांनी दीप प्रज्वलन करून उद्घाटन केले. प्रास्ताविक असोसिएशनचे अध्यक्ष ओमप्रकाश श्रीलेले यांनी केले. यावेळी त्यांनी कठीण परिसरात तसेच कठीण परिस्थितीतून तब्बल दहा वर्षानंतर हॉकी स्पर्धा आयोजित करण्यात आल्याची माहिती देत यासाठी निवृत्त कर्मचारी, अधिकारी व हॉकी खेळाडू यांनी सहकार्य केल्याचे सांगितले. भविष्यात हॉकीच्या यापेक्षाही भव्य स्पर्धा आयोजित करण्याचा आणि खेळाडू घडवण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. यानंतर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक गायकवाड यांनी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय समारोप जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी करताना हिंगोली जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त खेळांच्या ऍक्टिव्हिटी वाढवून खेळाडूंना संधी निर्माण व्हावी यासाठी प्रशासन प्रयत्नशील असल्याचे त्यांनी सांगितले. नुकत्याच राज्यस्तरीय विविध स्पर्धेचा त्यांनी उल्लेख केला. त्यांनी उपस्थित क्रीडाप्रेमींना मार्गदर्शन करून खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हाधिकारी गुप्ता यांनी असोसिएशन पदाधिकाऱ्यांचे कौतुक केले. उद्घाटन सोहळ्यात या पहिल्या मॅचमध्ये मुंबई पोलीस व ब्रह्मपुरी यांच्यात चुरशीचा सामना झाला. यामध्ये थरारक सामन्यात मुंबई पोलिसांनी दोन एक गोलने विजय संपादन केला. या स्पर्धा दिनांक पंधरा फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार आहेत. स्पर्धा यशस्वीकरिता हिंगोली जिल्हा हॉकी असोसिएशनचे अध्यक्ष ओमप्रकाश श्रीलेले, सचिव प्रकाश वाघमारे, आयुब पठाण, केशव दुबे, कल्याण देशमुख, श्रीशैल मुदिराज, सचिन वर्मा, शेषराज कराळे, ओमप्रकाश मुदिराज, सुभाष वाघमारे, विशाल मुदिराज, फुलचंद्र जयस्वाल, श्रीनिवास मंगळूरकर, आशुतोष श्रीलेले, शांताराम मुदिराज, जितेंद्र भट, अनेश तोटे, जितेंद्र गायकवाड, रवी प्रकाश संगेकर, विजय नंदे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. ए सेव्हन न्यूज चॅनलसाठी अनिस अहमद, हिंगोली.
मुंबई पुलिस का अटैक.
तरफ से पाच सौ एक रुपए का रोक प्राइज. विशाल गायकवाड, विशाल गायकवाड जे कुठे बी असतील त्यांनी मंचाजवळ यावे. आज का पहला मैच. बाहर जो चेयर है वो चेयर अंदर ले.